मौजे पंढरपूर या ठिकाणी पंढरपूर शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेने जबरीने सोनसाखळी चोरी करणाऱ्या दोन चोरांकडून अंदाजे 12,10,000 किमतीच्या अंदाजे 18 तोळे सोने मुद्देमाल हस्तगत केला. माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय श्री प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या सूचनेप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील जबरी चोरीस प्रतिबंध करण्याच्या आदेशान्वये माननीय श्री डॉक्टर अर्जुन भोसले, सहाय्यक पोलीस उपाधीक्षक पंढरपूर विभाग पंढरपूर व माननीय श्री विश्वजित घोडके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 525/2024 BNS 309 4 3 5 प्रमाणे दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी नामे डॉक्टर सौ मैत्रेय मंदार केसकर, वय 45 वर्ष, राहणार शकुंतला नगर, इसबावी, पंढरपूर यांच्या अंगावर चटणी टाकून त्यांना ढकलून देऊन गळ्यातील 44.660 ग्रॅम वजनाची सोन्याचे मोठे गंठण, काळेमणी व सोन्याच्या वाटी असलेले बळजबरीने हिसकावून तोडून जबरीने चोरी करून तिथून दोन अज्ञात इसम मोटारसायकलवरून निघून गेले आहेत. म्हणून अज्ञात इसमाविरुद्ध पंढरपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा दाखल झाल्याने पंढरपूर शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील कर्मचारी यांचे दोन पथक तयार करून पेट्रोलिंग करण्याकरिता रवाना केली व ट्रॅफिक कर्मचारी त्यांना नाकाबंदी करून अज्ञात मोटारसायकलवरील आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. अज्ञात आरोपीच्या व मोटारसायकलचा शोध घेत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी स्टेशन रोड ते टाकळी रोड परिसरात पेट्रोलिंग करीत असताना दोन संशयित इसम मोटारसायकलवरून जात असताना दिसले. त्यांना मोटारसायकल थांबविण्याला सांगितले असता ते मोटारसायकलवरून पळून जात असताना पडले. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाणे आणल्यानंतर दोन पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता आरोपी नामे विनोद गोविंद पिंपडे, राहणार उजनी कॉलनी, श्रीपूर, तालुका माळशिरस यांचे जर्किनमध्ये गुन्ह्यातील गेला माल 3,31,026 रुपयाचे एक 44.660 ग्रॅम वजनाचे फिर्यादीचे सोन्याचे मोठे गंठन, काळेमणी व सोन्याच्या वाटी, अर्धी अंबारी कंपनीची लाल चटणीची पुढे मिळून आली. आरोपी नामे महादेव शंकर पवार, राहणार श्रीपूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांनी गुन्हा करताना वापरलेली होंडा कंपनीची युनिकॉर्न मॉडेलची बिना नंबर असलेली मोटारसायकल अशा मुद्देमाल यांच्याकडे मिळाल्याने तो होण्याच्या तपासात जप्त केला असून त्यांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत 4 गुन्हे केले असल्याची कबुली दिल्याने त्या 4 गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 418/2024 भारतीय दंड विधान सहकलम 392 34 प्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर 18/2024 भारतीय दंडविधी कलम 392 34 प्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर 864/2022 भारतीय दंड विधी सहकलम 392 34 प्रमाणे वरील दाखल असलेल्या गुन्ह्याची कबुली दिली.
सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग श्री डॉक्टर अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे श्री विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री आशिष कांबळे, सहाय्यक पोलीस फौजदार राजेश गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार नागनाथ कदम, पोलीस हवालदार 1063 बिपिन चंद्र ढेरे, पोलीस हवालदार 396 सूरज हेंबाडे, पोलीस हवालदार 419 शरद कदम, पोलीस हवालदार 398 शिरमा गोडसे, पोलीस हवालदार 601 नितीन पलुसकर, पोलीस हवालदार 1789 सचिन हेंबाडे, पोलीस हवालदार 493 नवनाथ माने, पोलीस शिपाई 1216 शहाजी मंडले, पोलीस शिपाई 2190 समाधान माने, पोलीस कॉन्स्टेबल 1513 बजरंग बिचुकले, पोलीस कॉन्स्टेबल 1904 निलेश कांबळे, तसेच सायबर शाखा सोलापूर ग्रामीणचे पोलीस शिपाई योगेश नरळे यांनी केली आहे. पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी, क्राईम न्यूज, प्रकाश इंगोले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.